मस्त. हळद गाना कोण्या कलवरीच्या हाती ग सईबाई, कलवरीच्या हाती बाई हाती ग हाती बाई हाती. आणि केतला माझ्या तातडी मुळं जाती ग सईबाई, आग मुळं जाती बाई जाती ग जाती बाई जाती. आया व बाया हो तुम्ही कांताच्या पहिल्या ग सईबाई, कांताच्या पहिल्या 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 पहिल्या. आणि केचा माझ्या घाणा घालाया बोईल्या ग सईबाई, घालाया बोईल्या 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 बोईल्या. जात्या इसवरा तिळ तांदळाचा गाणा ग सईबाई, तांदळाचा घाणा बाई घाणा ग घाणा बाई घाणा. अनेक अनिकेत बाळ नवरा मोतियाचा दाना ग सईबाई, मोतियाचा दाना बाई दाना ग दाना बाई दाना. जात्या इसवरा तुला सुपारी बांधली ग सईबाई, सुपारी बांधली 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 बांधली. राणीकेत बाळा नवरा हळद लागली ग सईबाई, हळद लागली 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 लागली. बाळ माझा तो नवरा मला कळाला हाटात ग सईबाई, कळालं हाटात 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 हाटात. मोत्याची मुंडावळी घेते जुन्नर पेठत ग सईबाई, जुन्नर पेठत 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 पेठत. बाळ माझा तो नवरा मा लगीन लगीन सराई जीव कावरा बावरा ग सईबाई, कावरा बावरा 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 बावरा. गानिकेत बाळ लई गोताचा नवरा ग सईबाई, गोताचा नवरा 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 नवरा. मांडवाच्या दारी आयाराची सोळा ताट ग सईबाई, आग सोळा ताट बाई ताट ग ताट बाई ताट. बंधूच पातळ याला रोई फुरली काट ग सईबाई, रोई फुरली काट बाई काट ग काट बाई काट.
मांडव वाजत गाजत काय आलं वरल्या आळी ग सईबाई, आलं वरल्या आळी बाई आळी गाळी बाई आळी. अरे बंधूच पातळ गुर भावा तुझी चोळी ग सईबाई, भावा तुझी चोळी बाई चोळी ग चोळी बाई चोळी. वाजत गाजत आला चोळीचा आयर ग सईबाई, चोळीचा आयर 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 आयर. सांगते सायांना माझं दुबळ मायार ग सईबाई, दुबळ मायार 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 मायार. अगं मांडवच्या दारी जावा जावांचा रुसावा ग सईबाई, जावांचा रुसावा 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 रुसावा. अगं मंगलचं पाताळ अश्विन माझीला न्यासावा ग सईबाई, माझीला न्यासावा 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 न्यासावा. मांडवाच्या दारी जावा आम्ही लई जणी ग सईबाई, आग लई जणी बाई जणी ग जणी बाई जणी. आणि वट्या भरायाला सवती खोबऱ्याची गोणी ग सईबाई, खोबऱ्याची गोणी बाई गोणी ग गोणी बाई गोणी. अगं मांडवाच्या दारी जाव रुसली धाकली ग सईबाई, रुसली धाकली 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 धाकली. भूदेश बाळा माझ्या राणी समजावं तुपली ग सईबाई, समजावं तुपली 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 तुपली. मांडवाच्या दारी जाव रुसली मानाची ग सईबाई, रुसली मानाची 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 मानाची. आणि बाय नंदा माझे उचल पितळी पानाची ग सईबाई, पितळी पानाची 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 पानाची. ग जावा मांडवाच्या दारी जावा जावांचा रुसावा ग सईबाई, जावांचा रुसावा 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 रुसावा. अगं मंगलचं पाताळ मंगलचं पाताळ वैशा माझीला न्यासावा ग सईबाई, आणि माझीला न्यासावा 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 न्यासावा. अगं लोकाचं लगीन आपण कशाला रुसावा ग सईबाई, कशाला रुसावा रुसावा रुसावा. माझ्या बाळाचं लगीन जाऊन चौरंगी बसावा ग सईबाई, चौरंगी बसावा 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 बसावा.
आणि केची नवरी गोड्यावर पाणी माग ग सईबाई, आग पाणी माग बाई माग ग माग बाई माग. गणेश बाळ माझा धीर कवतिक्या सांग ग सईबाई, कवतिक्या सांग बाई सांग ग सांग बाई सांग. बाळ माझा तो नवरा मारवतीच्या देवळी ग सईबाई, वतीच्या देवळी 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 देवळी. न धजाची कवळी याच्या मेवण्या जवळी ग सईबाई, मेवण्या जवळी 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 जवळी. बाळ माझा तो नवरा चुलत याच पुढाईत ग सईबाई, याच पुढाईत बाईत ग इत बाईत. ग उभ्या बाजारानं गेलं दारू उडावीत ग सईबाई, दारू उडावीत बाईत ग इत बाईत. ग जावं माझे बाई चाल पोळ्या लाटायाला ग सईबाई, आणि पोळ्या लाटायाला बाई आला ग याला बाई आला. न तुझं माझं बंधू सोयरा आलं भेटायाला ग सईबाई, आलं भेटायाला बाई आला ग याला बाई आला. जावं माझे बाई घरी राहून केलं काही ग सईबाई, न राहून केलं काही बाई काही ग काही बाई काही. आला माझा बंधू याला वाकारील नाही ग सईबाई, वाकारील नाही बाई नाही ग नाही बाई नाही. बाळ माझा तो नवरा मला कळालं वसरी ग सईबाई, कळालं वसरी वसती वसती वसती. मोत्याची मुंडवळी मी तर ववी ते वसरी ग सईबाई, ववी ते वसरी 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 वसरी. अगं मोठ्याचा नवरा मी तर पाहू कुणी कुण ग सईबाई, पाहू कुणी कुण बाई कुण ग कुण बाई कुण. आणि केत बाळ माझा अब्दा गिवरच उकुन ग सईबाई, आरच वकुन बाई कुण ग कुण बाई कुण. मोठ्याचा नवरा वाट पडली वावरा ग सईबाई, पडली वावरा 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 वावरा. आणि केत बाळ माझा लई गोताचा नवरा ग सईबाई, गोताचा नवरा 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 नवरा.
अगं नवऱ्या परसी कलवरीचा दिमाक ग सईबाई, वरीचा दिमाक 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 दिमाक. काय ग तो नाव? बाई र्या माझे चाल हिरळ्या समुख ग सईबाई, आणि हिराळ्या समुख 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 समुख. मोठ्याचा नवरा मित, मोठ्याचा नवरा आंब्या आंब बनित वाकारा ग सईबाई, बनित वाकारा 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 वाकारा. याच्या कलवऱ्या दूध पाजी ती लेकरा ग सईबाई, पाजी ती लेकरा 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 लेकरा. नवऱ्याचा बाप मांडव घाली तो मुडी तो ग सईबाई, घाली तो मुडी तो मुडी तो मुडी तो मुडी तो. आणि नवऱ्याचा बाप आला नगारा जोडीत ग सईबाई, नगारा जोडीत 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 जोडीत.